मुस्लिम आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा प्रशासकीय निर्णय घेतलाय. 2014 सालचे आरक्षणाशी संबंधित सर्व शासन निर्णय आणि परिपत्रकं आता अधिकृतपणे रद्द करण्यात आली असून 17 फेब्रुवारी 2026 पासून याचे नवीन आदेश लागू झालेत. नेमकं प्रकरण काय आहे तर 2014 मध्ये एका अध्यादेशाद्वारे मुस्लिम समाजातील मागास गटांना शिक्षण आणि सरकारी नोकरीत 5% आरक्षण देण्यात आलं होतं. पण मुंबई उच्च न्यायालयाने सरकारी नोकरीतील या आरक्षणाला स्थगिती दिली होती. त्यानंतर हा अध्यादेश ठराविक वेळेत कायद्यात रूपांतरित होऊ शकला नाही आणि तो तांत्रिकदृष्ट्या संपला होता. आता सरकारने याच तांत्रिक गोष्टीचा आधार घेत सामाजिक न्याय विभागाने 2014 मध्ये काढलेले सर्व जुने शासन निर्णय आणि परिपत्रकं आता पूर्णपणे रद्दबातल ठरवली आहेत. विशेष म्हणजे सामान्य प्रशासन विभागाने असाच निर्णय 2015 मध्येच घेतला होता, त्याचीच पूर्तता आता सामाजिक न्याय विभागाने केली आहे. सरकारने हे देखील स्पष्ट केलंय की या निर्णयाची स्थगिती न्यायालयाने दिलेल्या तारखेपासूनच म्हणजे 14 नोव्हेंबर 2014 पासूनच लागू समजली जाईल. कायदेशीर पेच टाळण्यासाठी सरकारने उचललेलं हे पाऊल आगामी काळात राजकारणात काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, या निर्णयाचा परिणाम काय होईल? कमेंट्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा TOD Marathi.